या हरिजाखड्याने बावच्या मागितला मज कारणे, म्हणून आले थुंकणे या मूर्खाच्या अंगावर. संसारापासून सुटावया लोक भजती माझ्या पाया, याने येथे येऊन या संसार सुख मागितले. किती ही उलटी गंगा वाहते बघा. लोक महाराजच म्हणतायत संसाराच्या तापाने तापलेली लोक माझ्या पायापाशी सुटका होण्यासाठी येत आहेत आणि ह्याला तर संसारात अडकायचंय. चॉईस किती आहे की मला मुले लेकरं व्हावी, प्रथमतः बायको मिळावी, ती कशी असावी, कुलीन असावी, आज्ञाधारक असावी. आता कुलीन मान्य आहे, आज्ञाधारक आहे की नाही आपल्याला कसं कळणार? म्हणजे त्याला ती इच्छा तर होती, म्हणजे त्याच्या ताब्यात राहणारी बायको त्याला हवी होती. इतके चॉईस त्यांनी महाराजांसमोर ठेवले होते की मला ह्या सगळ्या इच्छा, वास वासना आणि विकार या दोन गृहीतका, या दोन तागड्यामध्ये एक पाय इकडे आणि एक पाय तिकडे ठेवून तो महाराजांच्या पायाशी बसलाय आणि मग ते मागणं मागतोय. या हरिजाखड्याने बावच्या मागितला मज कारणे, म्हणून आले थुंकणे या मूर्खाच्या अंगावर. संसारापासून सुटावया लोक भजती माझ्या पाया, याने येथे येऊन या संसार सुख मागितले. पहा जगाची रीत कैसी, आणि महाराज सांगतात पहा जगाची रीत कैसी, अवघेच इच्छिती संसारासी, सच्चिदानंद श्री हरीसी पाहण्या न कोणी तयार. ऐसे आपणासी बोलले, पुन्हा जाखड्याकडे पाहिले, जे जे तू इच्छिले सांप्रतकाली मनात, ते ते अवघे होईल पूर्ण. पुत्र पौत्र तुझ लागून होतील संग्रहासी धन, तेही थोडके राहील. जा आता परत घरा, सुखे करी संसारा, करीत असावा परमेश्वरा, आठव वेड्या विसरू नको. संसार तुला पाहिजे ना दिला, तुझ्या मनाप्रमाणे होईल, पण तरी सुद्धा महाराजांनी त्याच्यात मेख काय सांगितली की संसारात राहा, पण ज्यांनी संसार तुला दिलाय, जो देणार आहे त्याचा आठव कधीही विसरू नकोस, त्याची सतत आठवण ठेव, सतत श्रीहरीची आठवण मनामध्ये ठेव. म्हणजे कुठेतरी महाराजांनी संसार सुख मागितलेल्या हरिजाखड्याच्या मनात अध्यात्माचं कळत ना कळत बीज, भक्तीचं बीज कुठेतरी महाराजांनी अलगदपणे सोडून दिला असा याच्यातला अर्थ होतो. त्याप्रमाणे हरिजाखड्यांचं वर्तन झालं का नाही याचे तपशील आपल्याला माहिती नाही. आयसे तयासी बोलून, मग आता संसार करायचा आहे त्याला, तर त्याच्याकडे काहीच नाहीये. तो आधीच सांगतोय ना की माझ्याकडे शेतवाडा मळा काही नाही, संग्रहासी धन नाही, आज पोट भरलं उद्याच कोणी पाहिलं अशी माझी अवस्था आहे, नशीब माझं महा खडतर आहे.
तर मग त्याला संसार करायचे तर त्याच्यासाठी साह्य नको का करायला? मग ऐसे तयासी बोलून प्रसाद म्हणून थोडके धन. आता महाराजांनी हे आगटीतच कृत्य केलं. महाराजांनी प्रसाद म्हणून त्याला द्रव्य दिलं, धन दिलं, रुपये पैसे जे काय त्यावेळचं चलन असेल त्या पद्धतीने सोन्याच्या चांदीच्या मोहराही दिल्या असतील, काही दिलं असेल. प्रसाद म्हणून थोडके धन दिले हरी जाखड्या कारण लग्न स्वतःचे करावया. हरी जाखड्या संगमनेरी सुखी जाहला संसारी, महाराजांची वाणी खरी ती कोठून खोटी होई. हे हरी जाखड्याचं कथानक आहे. म्हणजे आपण म्हणू ना की लोक काय म्हणतात, विटलो बाबा या संसारात, मला आता विरक्ती आली, नको नको हे जीवित. भास्कर पाटील म्हणतात तसं, द्या धाडून वैकुंठा प्रत. तसंच हा प्रकार इथे आहे की भास्कर पाटलांना वैकुंठात धाडून दिले आणि माधव कुलकर्ण्यांनी महाराजांना ही गोष्ट बोलली आहे की नको नको हे जीवित द्या धाडून वैकुंठा प्रत, आणि संत दर्शन ज्याला होतं त्याला यमलोक नाही असं माधव कुलकर्णी म्हणत होते ना. सुरुवातीच्या अध्यायातली कथा आहे. आणि माधव कुलकर्णी काय म्हणाले, म्या हमाधुमीचा संसार केला आजपर्यंत जो भला, त्या संसाराने काय दिलं, मला दुःखच दिलेलं आहे. पण हरी जाखड्याला संसारात सुख वाटत होतं म्हणून त्यांनी तेच मागितलं महाराजांकडे. तर ही हरी जाखड्याची कथा ऐकली. आता दुसरी कथा आहे की प्राथमिक अवस्थेतला साधक असतो, त्या प्राथमिक अवस्थेतल्या साधकाच्या बाबतीत सुद्धा त्याच्या प्राक्तनात जे जे काही असेल त्या पद्धतीने संत मंडळी कसं हस्तक्षेप करतात ते ह्या कथेमधनं दिसून येतं की ऐसाच एक निमोणकर गोविंदाचा कुमार, म्हणजे रामचंद्र नामे साचार, म्हणजे रामचंद्र गोविंद निमोणकर या गृहस्थाविषयी कथा आहे. रामचंद्र नामे साचार ओव्हरसिअरच्या हुद्द्यावरी, तो सरकारी नोकरीमध्ये ओव्हरसिअर होता. बेंद्रे वासुदेव म्हणजे वासुदेव बेंद्रे सर्व्हेयर, म्हणजे हा ओव्हरसिअर आहे, तो सर्व्हेयर आहे. बेंद्रे वासुदेव सर्वेहर होता त्याच्या बरोबर तो आणि निमोणकर आले मुकना नदीवर. हा मुकना नाला डोंगरात आहे सह्याद्री पर्वतात, इगतपुरी तालुक्यात बुधहो नाशिक जिल्ह्याच्या. म्हणजे कपिलधारा तीर्थ आहे आपण म्हणतो ना, तोच हा परिसर जिथे महाराजांनी बारा वर्ष तप केलं सुरुवातीच्या काळामध्ये आणि मग ते नाशिकला आले. देव मामलेदारांकडे समर्थांकडनं अक्कलकोटहून निघाले, कपिलेश्वर तीर्थामध्ये आले, तिथे बारा वर्ष तप केलं. तो मुकना नाला वगैरे हे जे सगळं आहे, म्हणजे तो प्रवाह पाण्याचा धबधबा वगैरे, ते सगळं त्या इगतपुरी तालुक्यात नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. तेच तोच हा परिसर.
आहे सह्याद्री पर्वतात, इगतपुरी तालुक्यात, बुधहो नाशिक जिल्ह्याच्या. वनश्रीती रमणीय अति, तिचे वर्णन करू किती. हरिण बालके बागडती निर्भयपणे काननात. फलभारे तरुवर वाकले असती साचार, वन्य पशु फिरती स्वैर, बिब्बट लांडगे ते ठाया. असो या मुकण्या नाला नाल्यापासी जवळ एका खोऱ्यासी एका जलाच्या प्रवाहासी कपिलधारा नाव असे तेच क्षेत्र. येथे प्रत्येक पर्वणीस भाविक येथे स्नानास, लौकिक याचा आसपास तीर्थ म्हणून पसरला असे. असो एका पर्वणीसी निमोणकर गेले स्नानासी, योगाभ्यास थोडा यांसी येत होता विबुध हो, तो पूर्ण व्हावा म्हणून इच्छित होते त्यांचे मन. गोसावी बैराग्या लागून पुसू लागल्या तेधवा. नाही नाही माहित मात ऐकू येई सर्वत्र. ज्याला ज्याला विचारतायत त्यांना ते म्हणतात नाही बाबा आम्हाला नाही माहिती, तुम्हाला जे योगशास्त्रामध्ये पारंगतपणा हवा आहे तो आमच्याकडे नाही, आम्हाला त्याचं ज्ञान नाही. गोसावी बैराला वैराग्या लागून पुसू लागल्या तेधवा. नाही नाही माहीच मात ऐकू येई सर्वत्र. तेमे तेणे निमोणकर चित्तात हताश पूर्ण जाहला. त्याला योगाभ्यास अवगत होता थोडासा, पण प्रगती हवी होती आणि तेच तर काही सापडत नाही, त्यासाठीच तो त्या तीर्थक्षेत्री आलेला होता. हताश झाले मनामध्ये की मला हे सापडणार आहे की नाही. काय करू देवा आता मला योगाभ्यास शिकविता, कोठे भेटेल तत्वता ते कृपा करून सांगणे. तो कपिल धारेवरी एक पुरुष देखिला अधिकारी, ज्याचे हात गुडघ्यावरी येऊन सहज लागले. उंच बांधा मुद्रा शांत बसला होता ध्यानस्थ, त्यास घातले दंडवत निमोणकराने अष्टांगेसी. बराच वेळ झाला. अष्टांगेसी वंदन निमण निमोणकरांनी दंडवत घातलं म्हणजे काय? सूर्य नमस्कारामध्ये एक जी स्थिती येते त्याच्यामध्ये आठ अंग जमिनीला टेकतात, संपूर्ण अंग टेकत नाही. त्या पद्धतीने जो नमस्कार घातलेला असतो तो सूर्य नमस्कारामधला एक प्रकार आहे. त्या सूर्य नमस्कारामधले जे काही बारा सूर्य नमस्कारामधलं जे आवर्तन आहे त्यातला हा अष्टांग नमस्कार आहे. याला साष्टांग पण नमस्कार आपण म्हणतात. साष्टांग अष्टांग भेद लक्षात घ्या. तर त्यांनी जो नमस्कार केला ना, म्हणजे निमोणकराने अष्टांगेसी बराच वेळ झाला जरी योगी न काही बोले परी, अस्तमानाची वेळ खरी समीप येऊ लागली हो. पोटी न अन्न तिळभर बिऱ्हाड राहिले बहुदूर. बिऱ्हाड कुठेतरी नाशिकला वगैरे असेल आणि हे तर कपिलधारेवरती आलेले आहेत इगतपुरी तालुक्यात, किंवा इगतपुरीत बिऱ्हाड असेल, त्याची तपशील आपल्याला माहिती नाही.
बराच वेळ झाला जरी योगीन काही बोले परी अस्तमानाची वेळ खरी समीप येऊ लागली हो. पोटीना अन्न तिळभर बिऱ्हाड राहिले बहुदूर, कपिल धारेचे धरून नीर तुंब्यात गोसावी निघाले. म्हणजे तिथे जे बैरागी गोसावी होते ती संध्याकाळ झाल्या म्हटल्यानंतर सायं पूजेसाठी त्या तुंब्यामध्ये स्वतःच्या कपिल धारेचं पाणी घेऊन गोसावी सुद्धा आता त्या स्थानावरून निघायला लागलेले आहे. तो निमोणकर म्हणे समर्था, म्हणजे हा जो त्यांनी योगी पुरुष पाहिला ना, त्याच्यासाठी त्याच्याकडे म्हणतात बघून की अंत माझा किती पाहता. निमोणकर म्हणे समर्था अंत माझा किती पाहता, ठाऊक असल्या योगगाथा मशी काही शिकवा हो. आवर्जून म्हणजे अगदी आर्जव करून सांगताय. अखेर अस्तमान बोलले झाले कैवल्य ज्ञानी, महाराजच होते की तिथे प्रगट झालेले. हा चित्रपट घेऊन जा आपुले काम करी. चित्रपट म्हणजे काय? ताम्रपट जसा असतो तसाच जो लिखित स्वरूपाचा जो पट असतो, मग तो भोजपत्रावर असेल, कागदावर असेल, तांब्याच्या पत्र्यावर असेल, लोखंडाच्या पत्र्यावर असेल, कशावरही असेल, तर त्याला ते चित्रपट म्हटलेलं आहे की बोलते झाले कैवल्य ध्यानी, हा चित्रपट घेऊन जा आपुले काम करी. षोडाक्षरी त्यावर मंत्र लिहिला आहे थोर, त्याच्या त्याचा वाणीने निरंतर जप आपुल्या करावा. मंत्र प्रभावे थोडा बहुत योग येईल तुझ प्रत. योग मार्ग हा अत्यंत कठीण सर्व योगांमध्ये. गोगलगाय शेप, आता महाराज उपमा काय देत आहेत बघा, की थोडा बहुत तुला योग येईल त्याच्यासाठी हा चित्रपट दिलाय, त्याच्यावर मंत्र लिहिलेला आहे, त्या मंत्राचं पठण कर म्हणजे तुला थोडं बहुत काहीतरी साध्य होईल. आणि महाराज त्याला म्हणतात की उगाचच आपल्या क्षमतेच्या बाहेर काही करू नये, तर त्यासाठी उदाहरण काय दिलंय की गोगलगाय शेप किडा हिमालया न देईल वेढा, सागरीचा सिंप किडा मेरू पर्वता न जाय कधी. सागरीचा सिंप किडा म्हणजे काय, तर तो एक अश्वरूपी असा एक तो मासा असतो बघा समुद्रामध्ये, घोड्याचं तोंड असतं आणि खाली अशी ती वाटोळी शेपटी असते, त्याला सिंप किडा म्हणतात. तो सिंप किडा मेरू पर्वता न जाय कधी. अर्थात हे हे जे मासे असतात ह्या आकाराचे, ते आपल्या इथे सापडतात की नाही माहिती नाही, पण खोल समुद्रामध्ये प्रशांत महासागर वगैरे तिथे हे जीव असतात. मग हे जीव मेरू पर्वताला जाऊ शकतील का? किंवा गोगलगाय आणि शेपकिडा, शेपकिडा म्हणजे पोह्याच्या आकाराचा एक किडा असतो, त्याच्या अंगावर बारीकशी अशी काय म्हणू त्याला, अशी पांढरट अशी लव असते आणि तो असा असा चिकटत चिकटत भिंती भिंतीवरतीच तो राहतो आणि त्याच्यामध्ये एवढासा तो जीव असतो. आपण जर बघितलं, हा घराघरामध्ये सापडतो, विशेषतः अडगळीच्या जागी सापडतो, जिथं ओल आहे तिथेही सापडतो. तर त्या भिंतीवरती तो शेप किडा जेव्हा जेव्हा वरती वरती जातो तर आपल्या असं लक्षात येतं की तासाभरापूर्वी ज्याला जिथं पाहिलाय तिथून तो फार तर किती दोन पेर सुद्धा नाही, अर्ध पेर पुढे सरकलाय किंवा एक पेर पुढे सरकलाय. मग गोगलगाय शेप किडा हिमालयान देई वेढा, सागरीचा सिंप किडा मेरू पर्वता न जायकी. नाही, तुझी अशी अवस्था आहे, तुझी क्षमताच तेवढी आहे. मग नेटाचा केला प्रयत्न, ब्रह्मचर्य सांभाळून येतील दहा पाच आसन धौती नवती केल्यावर. योगशास्त्र सोपं करून सांगता येतं. जा पुढे न विचारी मला, हा घे देतो प्रसाद तुला, ऐसे बोलून उचलिला एक तांबडा खडा करे. तो देऊन या त्यासी गुप्त झाले पुण्यराशी, तेच पुढे नाशिकासी गंगेवरी भेटले त्या. त्या पाहून निमोणकर गेले धावत साचार, शिर ठेवून पायावर प्रश्न त्यांनी ऐसा केला, महाराज माझा कंटाळा का हो आपणच का केला, आपुल्या नाव गावाला न सांगताच गेला की. महाराज डोळे वटारून बोलते झाले त्या कारण, तांबडा खडा देऊन नाव माझे कथिले म्या. नर्मदेचा गणपती तांबडा असतो निश्चिती, तू मूळचाच मूढमती सत्य रहस्य त्याचे न जाणिले, म्हणून त्याचे गूढ तुला पडले झाले जाण मुला, मी राहतो शेगावाला गजानन हे मा नाव माझे. धुमाळ सदनापर्यंत चाल माझ्या समवेत. आता हे धुमाळ सदन कोण आहे? धुमाळ वकिलांचं घर आहे, नाशिकमध्ये होतं त्यावेळा. आणि महाराज धुमाळ वकिलांच्या घरी अनेक वेळेला वास्तव्यास जात असत. आता त्यावेळेला ते धुमाळ वकिलांच्या घरी आलेले असावे. मग धुमाळ वकिलांच्या तिथून त्यांना त्या निमोणकरांची भ्रांती पडली, म्हणून ते कपिल धारेवरती तिथे जाऊन त्यांना दर्शन दिले आणि त्यांना ते सांगितलं की बाबा तुझ्या क्षमतेनुसार तुला योगशास्त्र येईल, फार आटापिटा करू नको. आणि एक तांबडा खडा नर्मदा गणपती म्हणून दिला, काहीतरी आराध्य समोर असावं म्हणून. आणि त्या खड्याच्या समोर बसून तू योगशास्त्राचा अभ्यास कर असं महाराजांनी कपिल धारेवर सांगितलेलं होतं. मग निमोणकरांना तेच जेव्हा नाशिकमध्ये दिसले, मग ते असतील काळ्या रामाच्या मंदिरात, गोऱ्या रामाच्या मंदिरात किंवा पंचवटीमध्ये किंवा गोदेच्या काठावरती सुद्धा महाराज त्याला कुठेतरी भेटलेले आहेत.
मग महाराजांनी सांगितलं की गजानन हे नाव माझे, मी शेगावला राहतो. मग धुमाळ सदनापर्यंत चाल माझ्या समवेत, पुन्हा भेटी तुझ प्रत होईल माझी ते ठाया. धुमाळांच्या घरी माझी भेट होईल परत. ऐसे बोलून निघाले महाराज, रस्त्यात गुप्त झाले. भिरी भिरी पाहू लागले चहूकडे निमोणकर. कंटाळून अखेरी धुमाळांच्या आले घरी, तो गजानन महाराज ओसरीवरी बैसले ऐसे पाहिले. मौनेच करून वंदिले, मौनेच करून वंदन कथिले धुमाळा कारण. धुमाळ वकिलांनी विचारलं, कोण आपण बाबा? त्यांना तर ही व्यक्ती माहिती नव्हती निमोणकर कोण आहेत ते. मौनेच करून वंदिले वंदन कथिले धुमाळा कारण, कपिल धारे पासून जे का झाले इथवरी. ते ऐकून धुमाळाला अतिशय आनंद झाला. तो म्हणे योगी राजाला, वाण कशाची सांग मज, हे अवघ्या सामर्थ्याची खाण निसंशय आहे साची, सार्वभौम पदाची त्यांच्या पुढे न किंमत. जो तांबडा खडा तुसी दिला तो ठेवून पाटासी, करणे पूजा अर्चेसी सद्भावे निरंतर. योगाभ्यासही समोरी त्या खड्याच्या आदरे करी, त्यांच्या कृपेने काहीतरी, म्हणजे गजानन महाराजांच्या कृपेने काहीतरी योगाभ्यास येईल. तेच पुढे झाले सत्य. योगाभ्यास थोडा बहुत आला निमोणकरा प्रत श्री गजानन कृपेने. आता ही कथा आपण ऐकली म्हणजे महाराजांना वास्तविक काय पडलं होतं का, त्याचा योगा, त्याला योगा साधना करावीशी वाटते, त्याच्याकडे थोडंफार त्याला काहीतरी अवगत आहे, तर त्याला जरा आणखीन ज्ञान द्यावं. म्हणजेच आपण असं इथे म्हणू की त्यांच्या त्या निमोणकरांच्या प्रार्थनात जे होतं त्याचं फळ मात्र त्यांना द्यायला पाहिजे, यासाठी केवळ महाराजांनी ही लीला घडवली असं आपल्याला म्हणता येईल. आणि धुमाळ वकिलांनी, धुमाळ वकिलांना तर परमानंद झाला की अरे सहजासहजी महाराज कोणावरती कृपा करत नाही, कोणाला भेटत नाही, कोणाशी बोलत नाहीत, आणि तुझ्या भाग्यामध्ये कपिल धारेपासून तू माझ्या घरापर्यंत जी हकीकत सांगितलीस ती सगळी घडलेली आहे. मग आता निमोणकर आले धुमाळांकडे, तेव्हा महाराज ओसरीवर बसले होते ना, मग ते ओनमनी अवस्थेत होते. त्यांना माहित होतं हा आलेला आहे, पण पुन्हा कुठलं संभाषण नाही. एकदा काय ते तुला सांगितलंय तेच ध्यानात ठेवून मगच ती साधना कर, तरच तुला काहीतरी अवगत होईल. एकदाच संत मंडळी सांगतात, वारंवार शुगर कोटेड गोळ्या देऊन सांगत नाहीत. एकदाच जी कडू गोळी दिली जाते ती अमृता समान मानून खायची असते, तरच त्याच्यामध्ये कल्याण असतं. हे या सगळ्या कथांवरनं आपल्या लक्षात येईल.
तर ह्या सगळ्या कथा आहेत. अजून पुष्कळ कथा एकोणीसाव्या अध्यायामध्ये आहे. एकोणीसाव्या अध्यायामध्ये महाराजांची समाधी सोहळा घडलेला आहे. महाराजांनी समाधी घेतलेली आहे, त्याचं वर्णन ह्या अध्यायामध्ये आहे. आणि वीस आणि एकविसावा जो अध्याय आहे गजानन विजय ग्रंथाचा, त्यामध्ये समाधी नंतर सुद्धा महाराजांनी काय कार्य केलं, समाधीनंतर सुद्धा कसं लोकांना दर्शन दिलं, कसे चमत्कार घडवले, त्याचं रसाळ वर्णन त्या दोन अध्यायामध्ये आहे. याचाच अर्थ असा होतो की संत पुरुष वारंवार जे सांगत असतात, हम गया नहीं जिंदा है, त्याचंच हे प्रत्यंतर आहे त्यानंतरच्या दोन अध्यायामधल्या कथांमध्ये. जय गजानन.
जय.